नमस्कार मंडळी, चला तर मी आज मस्त असं वांग्याचं भरीत बनवलेलं आहे. तर जरा थोडी वेगळी पद्धत आहे, व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी 2 वांगे घेतलेले आहेत. तर स्वच्छ धुवून घेतले अगोदर. हे मोठे मोठे भरताचे वांगे आहेत. तर तुम्ही इथे पहा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे की आतून किडकं असेल तर वांगं पटकन समजतं. तर तुम्ही पाहू शकता इथे अर्ध वांगं किडकं आहे. तर आता आपण याचा अर्धा भाग काढून घेऊयात आणि हे असंच भाजायला ठेवायचं आहे तेल लावून. तर इथे तुम्ही पाहू शकता मी किडकं वांगं होतं तेवढं सगळं काढून घेतलं आणि जे चांगला भाग होता तो इथे ठेवलेला आहे. तर आता आपण काय करायचंय, दुसरं पण वांगं असंच कापून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तुम्ही जर अख्खं असंच वांगं भाजायला ठेवलं तर आपल्याला समजणार नाही आतून किडकं आहे की नाही. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही वांगं असं कट करून घ्या, म्हणजे की आपल्याला आतून किडका आहे की नाही समजेल. तर आता इथे मी जाळी घेतलेली आहे, त्यावरती आपल्याला वांगे भाजण्यासाठी ठेवायचे आहेत. तर अगोदर आपण आतून आणि वरच्या साईडनं व्यवस्थित असं याला तेल लावून घेऊ, म्हणजे की पटकन असे वांगे भाजतात तेल लावल्यामुळे. तर दोन्हीही वांग्यांना मी तेल लावून घेतलं. आता आपण गॅसवरती भाजण्यासाठी ठेवणार आहे. तर आतून पण लावायचं आहे तेल आणि बाहेरून पण लावायचं आहे. तर ही ट्रिक लक्षात ठेवा, कोणी कोणी अख्खं वांगच भाजायला ठेवतं, तर त्यामुळे आपल्याला समजत नाही की वांगं आतून खराब आहे की चांगलं आहे. तर गॅसवरती मी आता ही जाळी ठेवून वांगे भाजण्यासाठी ठेवलेले आहेत. तर 5 ते 10 मिनिट लागतील वांगे भाजण्यासाठी. तर आता वांगे भाजून झालेले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. आता आपण हे वरचे साल आहेत ते थोडे थोडे काढायचे आहेत आणि थोडे थोडे ठेवायचे आहेत. सगळंच काढलं तर वांग्याला टेस्ट लागणार नाही, त्यामुळे आपण ही वांग्याचं सगळं साल काढणार नाही आहे, थोडं थोडंसं त्याला ठेवणार आहे. या सालामुळे तर छान अशी टेस्ट लागते भरीतला. तर आता मी थोडं थोडं हे साल काढून घेतलं आणि मिक्सिंग बाउलमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण याचे देठही काढूयात. कोणाकोणाला देठं पण आवडतात, तर कोणी ठेवतं कोणी काढून टाकतं. तर आपण इथे काढून टाकलेले आहेत. तर यामध्ये आता मी घातलेलं आहे मोठ्या साईजचं बारीक चिरलेलं टोमॅटो. त्यानंतर घालायचं यामध्ये जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, अगदी 2 चमचे टाकलेला आहे मी. त्यानंतर घालायचे लाल मिरची पावडर 2 चमचे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ. त्यानंतर थोडंसं तेल घालायचं आहे. खूप छान आणि मस्त लागतं. तुम्ही या पद्धतीने वांग्याचं भरीत करून पहा. आता आपण ही हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही चमच्याने मिक्स केलं तर हे व्यवस्थित असं मिक्स होणार नाही, जाड जाड कुठेतरी वांगं राहणार. त्यामुळे आपण हाताने व्यवस्थित असं हे कुचकरून घ्यायचं आहे, म्हणजे की खाताना असं छान टेस्टी लागतं. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मस्त झालेलं आहे हे भरीत. तुम्ही या पद्धतीने करून पहा. चला तर मग आपण हे भरीत ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.